संग्राम देशमुख यांनी केली ऊसतोडणी कामगारांसोबत दिवाळी साजरी. हिंगणगाव बुद्रुक इथं ऊसतोडणी कामगारांना दिवाळी फराळ वाटप. प्रकाशाचा उत्सव म्हणून अवघा देश दीपावलीचा आनंद लुटत असला तरी अजूनही एखाद्या कोपऱ्यात या आनंदाची प्रकाश किरणं पोहोचलेली नाहीत. याची जाणीव ठेवून ऊस तोडणी मजूर व त्यांच्या लहान चिमुकल्या मुलांना दिवाळी सणाचं औचित्य साधत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करून संवेदनशील नेतृत्वाची प्रचिती दिली आहे. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की ऐन दिवाळीत आपलं घरदार सोडून शेकडो किलोमीटरवर दूरवरून आपल्या भागात ऊन वारा थंडीमध्ये ऊस तोडण्यासाठी आलेल्या इच्छा असतानाही प्रतिकूल परिस्थितीमुळे दिवाळी फराळापासून वंचित राहू नये व ऊसतोड मजुरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आल्याचं देशमुख यांनी सांगितलं. यावेळी संग्राम देशमुख यांनी ऊसतोडणी कामगारांच्या मुलांना स्वतःच्या हातानं लाडू भरवला. यावेळी चिमुकल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना त्यांच्या भावना सार्थक निर्देशित करत होत्या. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ, हनुमंत यादव, अशोक साळुंखे, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. टेंभू व स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांमुळे कडेगाव तालुक्याची दिवाळी गोड. दुष्काळ पाचवीला पुजलेल्या कडेगाव तालुक्याला स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांनी मंत्रिपदाला लाथ मारत टेंभू योजना पदरात पाडून घेतली. त्यामुळेच आज तालुक्यात दिवाळी गोड साजरी होते. अन्यथा आपल्या तालुक्यातील ग्रामस्थांना घाटाखाली ऊसतोडी कामगार म्हणून जावं लागलं असतं, अशा भावना श्री हनुमंतराव कदम नाना, ज्येष्ठ नेते, हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव यांनी प्रसंगी व्यक्त केल्या. परवेश तांबोळी, कडेपूर, कडेगाव.